हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी comedy जोक सांगणार आहे. काल एल आय सीमधून कॉल आला आणि बोललो, दरमहा सहा हजार रुपये भरा, पस्तीस वर्षानंतर एक करोड मिळतील. मी म्हणालो, एक करोड रुपये आत्ता द्या, पस्तीस वर्ष मी दर महिना सहा हजार रुपये भरतो. त्यांनी फोनच कट केला. हिशोब एकच होता, काय चुकीचं बोललो? आजच्या म्हाताऱ्या माणसांना पडलेला प्रश्न. शिकलेल्या बायका करता, मग मुलाला ट्युशनला बाहेर का पाठवता? प्रश्न गंभीर, पण लिहिणारा खंबीर. आजोबा, पिंट्या लप, तुला शोधत तुझी टीचर आली आहे. पिंट्या, आजोबा तुम्हीच लपा. आजोबा, का रे? पिंट्या, अहो आजोबा, तुम्ही मेलात म्हणून आठ दिवस सुट्टी घेतली आहे मी.
有人，
रोज कमीत कमी एक अनोळखी व्यक्तीकडे बघून हसा, म्हणजे ती व्यक्ती त्यांचे सारे टेन्शन विसरून दिवसभर एकच विचार करेल की हे रताळ नक्की होतं तरी कोण? मास्तर, समजा मी बाजारातून शंभर रुपयाचे सात बांगडे आणले तर एक बांगडा कसा पडला? बंड्या, पण मास्तर तुम्ही फाटकी पिशवी बाजारात नेताच कशाला?
有人，
Instagram, मी सर्वांना ओळखतो. गुगल, मला सर्व माहीत काही माहीत आहे. इंटरनेट, माझ्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. चार्जर, आवाज खाली. करोडो कमावणारा विराट कोहली स्वतःच्या लग्नाला फक्त पन्नास लोकांना बोलवतो आणि आपण कर्ज काढून सतराशे पुढारी, अठराशे फेटे आणि वरून वाढ याला बुंदी. मुलगा, मी तर आजपर्यंत कधीच दारू नाही प्यायलो, मग हे जिओवाले सारखे मेसेज का बर करतायत की तुमचा पॅक्स पॅक संपणार आहे? सासूबाई, सुनबाई स्वयंपाक झाला असेल तर ताट वाढायला घ्या. सुनबाई, हो घेते. आणली ना तुम्ही मोलकरीण स्वयंपाक करायला आणि ताट वाढायला फुकटची. काय पुटपुटते ग? काय नाही सासूबाई. सासूबाई, अगं मला कान आहे आहे बर, सर्व ऐकायला येतंय. हां, सर्व डोलारा बघते ना, तो खूप कष्टाने उभा केलाय मी.
सारखी नाही आयती येऊन बिळावर बसले. का सासूबाई? मला वाटलं माहेरून आणलंय डोलारा. सासूबाई कोमात.
No, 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 no.
बायको खुश तर नवरा खुश, पण नवरा खुश तर बायकोला प्रश्न, हा का बरं एवढा खुश आहे? हमारे ज़माने में पेरेंट टीचर मीटिंग नहीं होती थी. टीचर घर पर आकर चाय पीते थे और हमें ठीक से पिटवा कर जाते. लग्नासाठी मुलगी शोधणाऱ्या मुलांसाठी एक सल्ला, जी गाडी मिळेल ती पकडा, नाहीतर स्कॉर्पिओ आणि इनोव्हाच्या नादात टमटम पण निघून जाईल. सासूची अपेक्षा, मुलगी सुंदर असावी, शिकलेली असावी, घरातली सगळे कामे करणारी असावी, पूजापाठ करणारी असावी. सुनेची अपेक्षा, सासूच नसावी. लग्नाचं टेन्शन नका घेऊ भावानो, आपण सरकारला विनंती करू लाडकी सून वाटप योजना लवकरात लवकर तयार करायला. एका पुढाऱ्याच्या घरातील टेलिफोनची घंटी मध्यरात्री खणखणली. पुढाऱ्याची झोपमोड झाल्यामुळे त्याने रागाने फोन उचलला. पलीकडून आवाज आला, आपण कुठून बोलत आहात? पुढाऱ्याने रागाने उत्तर दिले, नरकातून. हो, बस एवढेच बघायचे होते की आपल्यासारख्या बेईमान माणूस चुकून चांगल्या जागी तर नाही ना पोहोचला.
<laughs> No, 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 no.
लोक म्हणतात पाणी बसून प्यावे, दूध उभे राहून प्यावे. मग आम्ही चहा पितो त्यात तर दूध आणि पाणी दोन्ही असते. कृष्णाला सोळा हजार बायका होत्या, तरीही तो आपला मित्र सुदामा विसरला नाही. आणि इकडं आमचे मित्र एक पोरगी पटली तरी साधा मित्राचा फोनही उचलत नाही. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.